जरांगे यांच्या आंदोलनावरून उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंनाही लक्ष्य केलं. शिवरायांची शपथ घेऊन आरक्षणाचं आश्वासन देणारे आता का बोलत नाहीत, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला. ठाकरेंच्या प्रश्नाला उत्तर देताना एकनाथ शिंदेंनीही जोरदार टीका केली.
न्याय हक्कासाठी मुंबईत यावं लागलेलं आहे. याचं कारण आत्तापर्यंत या सरकारने म्हणजे अगदी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं किंवा असतं तर काही दिवसात त्यांनी यांना न्याय दिला असता. दुसरे एक आहेत, त्यांनी तर shivaji maharaj आंची शपथ घेतली होती. तर आत्तापर्यंत ह्या लोकांना वापरून फेकून देण्यात आलं आणि वेळोवेळी असं म्हणतो ना आपण की त्यांच्या कोपऱ्याला गूळ लावण्यात आला.
mahayuti ने दिलेलं आरक्षण ते मुख्यमंत्री असताना टिकवू शकले का? का दुर्लक्ष केलं? मग मराठा समाजाबद्दल किती तुम्हाला कळवळा आहे, किती तुमची भूमिका दुटप्पी आहे. मराठा समाजाचं आंदोलन लाखांचं झालं, त्यावेळेस कोणी टीका केली होती saamana मधून, कोणी टिंगल केली होती? आणि म्हणून त्यांना तर बोलायचा नैतिक अधिकारच नाही आहे. त्यांनी तर ते आरक्षण टिकवलं.